दिघी, भोसरी तसेच देहू रोड, रुपीनगर, तळवडे या दोन्ही रेड झोनचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागण्याची कुठलीच लक्षणे अद्याप दिसत नाहीत. आता या क्षेत्राची मोजणी करण्याचे काम चोवीस आणि सव्वीस मे रोजी होत असल्याने उलट पक्षी हे जुने दुखणे अधिक चिघळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. संरक्षण विभागाने एक इंचही जागा सोडणार नसल्याचे प्रतिज्ञापत्र यापूर्वीच उच्च न्यायालयाला दिल्याने हद्द कमी करण्याचे बाजूलाच राहिले, उलट यापुढे जागा तसेच घरांची खरेदी विक्री व्यवहार सुद्धा अधिकृतपणे कायमचे बंद होतील. सर्व बांधकामे अवैध ठरतील तसेच बाजारभाव कोसळण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही रेड झोनची मोजणी ही तब्बल दोन लाख कुटुंबांच्या थेट मुळावर आली आहे. संरक्षण विभागाच्या दारुगोळा निर्माणी खडकी प्रशासनाने रेड झोन सर्वेक्षणाला ग्रीन सिग्नल दिला. भारतीय संरक्षण विभागाच्या देहू अम्युनेशन डेपो व दिघी मॅगझिन डेपो या भागातील रेड झोनचे मार्किंग झालेले नाही. त्यामुळे रेड झोनची मोजणी करून नकाशा प्रसिद्ध करण्यासाठी प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी भाजपा आमदार महेश लांडगे यांनी केली होती. शहरात दिघी, भोसरी, देहू रोड, रुपीनगर, तळवडे तसेच तिसरा नव्याने जाहीर करण्यात आलेला किवळे रावेत रेड झोन आहे. सांगवी, पिंपळे गुरव, पिंपळे निलख, पिंपरी गाव, कासारवाडी, दापोडी या भागांना लागूनही लष्करी आस्थापना आहेत. मात्र देहू रोड दारुगोळा कारखाना आणि दिघी मॅगझिन डेपोमुळे रेडझोन क्षेत्र जाहीर केले आहे. देहू रोड दारुगोळा कारखान्याच्या सीमा भिंतीपासून दोन हजार मीटर तर दिघी मॅगझिन डेपो सीमा भिंतीपासून एक हजार एकशे पंचेचाळीस मीटर असे संरक्षित क्षेत्र म्हणजेच रेडझोन आहे. या हद्दीत कुठलेही बांधकाम करता येत नाही. काही राजकीय कार्यकर्ते या क्षेत्रात प्लॉट पाडून लोकांची फसवणूक करत असल्याने राज्याच्या नोंदणी महानिरीक्षकांनी जाहीर प्रकटन काढून या भागातील खरेदी विक्री व्यवहारांवर निर्बंध लादले होते. प्रत्यक्षात त्यानंतरही पाचशे रुपयांच्या स्टॅम्प्स पेपरवर हे व्यवहार सुरू राहिले. महापालिकेने रस्ता, पाणी, वीज, ड्रेनेज सुविधा पुरवल्याने राजकीय आशीर्वादाने हजारो घरांच्या मोठमोठ्या वसाहती निर्माण झाल्या. देशाच्या सुरक्षेसाठी हे अत्यंत धोकादायक आहे. लष्कराने त्याबाबत प्रशासनाला वारंवार सांगूनही दुर्लक्ष झाल्याने आता मोजणी होऊनही कडक निर्बंध लादले जाण्याची शक्यता आहे. दोन दिवसापूर्वी महापालिकेने इंद्रायणी नदी पूररेषेतील तसेच रेड झोनमधील अवैध बांधकामे भुईसपाट केली. निवडणूक काळात नव्याने झालेली सर्व अवैध बांधकामे पाडायची मोहीम महापालिकेने हाती घेतली आहे. रेडझोन मोजणी झाल्यावर ते सर्व क्षेत्र लष्कराच्या संरक्षित क्षेत्रात अधिकृतपणे येणार असल्याने त्या जागेवर आजवर झालेली सर्व बांधकामे अवैध ठरणार आहेत. आगामी काळात तब्बल पन्नास हजार अशा बांधकामांवर बुलडोझर चालवला जाऊ शकतो. भोसरी, दिघी, आळंदी रोड, चक्रपाणी वसाहत, सद्गुरुनगर, वडमुखवाडी, साई मंदिर परिसर, मोशीखान रस्ता दरम्यानच्या सर्व बांधकामांना हा धोका संभवतो. तिकडे देहू रोड रेड झोनमुळे Rupinagar, Talwade, I T park, Triveni Nagar, Yamunanagar, Bhaktishakti Chowk, Pradhikaran Peth क्रमांक एकवीस ते पंचवीस पर्यंतच्या घरांचा परीघ रेड झोन मोजणीत येणार आहे. मोजणीची ही प्रक्रिया आज चोवीस मे रोजी दिघी आणि अठ्ठावीस मे रोजी देहू रोड येथे होणार आहे. संरक्षण विभागाच्या एनओसीने जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणात महापालिकेच्या पथकाच्या माध्यमातून मोजणी होईल. त्यामुळे रेड झोनची हद्द निश्चित होणार आहे. यमुनानगर, रुपीनगर, त्रिवेणीनगर, निगडी आणि तळवडे यासह दिघी, भोसरी आणि चऱ्होली येथील रेडझोन बाधित मिळकती निश्चित होणार आहेत. निवडणूक आली की रेडझोन. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून रेडझोनचा प्रश्न कायम आहे. प्रत्येक वेळेला लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणूक आली की या प्रश्नांवर नेते आश्वासने देतात. प्रत्यक्षात अनेक बैठका, चर्चा, आश्वासने झाली, मात्र आजवर हा प्रश्न जैसे थे आहे. पूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादीला हा प्रश्न सुटला नाही म्हणून या भागातील लोक दहा वर्षापासून मोठ्या आशेने भाजपला मतदान करतात. भाजपच्या बोलघेवड्या नेत्यांनी दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत व त्यानंतर दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत रेडझोन रद्द करण्याचे आश्वासन देऊन मते मिळवली. केंद्रात नरेंद्र मोदींची सत्ता दहा वर्षे अखंड आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या हातात सत्तेची सूत्रे, तर महापालिका भाजपच्या ताब्यात होती. भाजपच्या नेत्यांनी रेडझोनच्या मुद्द्यावर भोसरी ताब्यात ठेवली, पण आजपर्यंत तो प्रश्न सुटलेला नाही. केवळ मतांसाठी रेडझोन सोडवणारा असा कांगावा करायचा आणि निवडणूक संपली की पुन्हा त्या विषयावर बोलायचे नाही. आता त्याच तिकिटावर तोच खेळ पुन्हा सुरू झाला.